नमस्कार मित्रांनो, तर आम्ही चाललेलो साप पकडायला आणि आम्ही येतो इटोबाच्या देवळाजवळ आणि अचानक आम्हाला फोन आल्यावरनं आम्ही लगेच आमची वाट धरलो. वाट धरल्यानंतर ना आणि पाणी पण भरपूर आलं होतं. पाण्याचं थोडं व्हिडिओ तेन करून घेतलं. व्हिडिओ तेन करून झाल्यानंतर ना आम्हाला जायचं होतं नंदीकुरळीला. नंदीकुरळीमध्ये साप म्हणजे त्याच्यावर घाव केलेलं होतं आणि जाताना केली सोसायटी आपल्याला लागली. केली सोसायटी लागल्यावर आम्ही महादेवाचं दर्शन घेतलं आणि त्यांच्यासाठी आम्ही क्षमा मागितली की बा महादेवाजवळ, कारण महादेवाचा सर्प म्हणल्यावर ना आम्ही पण तिथं पाठीमागं पुढं बघणार नाही म्हणताना आम्ही त्याच्याकडे क्षमा मागून आम्ही गेलो पुढं. पुढे गेल्यानंतर ना आम्ही नंदीकुरळीची वाट धरलो. नंदीकुरळीच्या वाटेला लागल्यानंतर ना भलं मोठं असं ग्राउंड लागलं. ग्राउंड लागल्यावर शेतात होता साप. साप लागल्यानंतर ना मग काय बघता सा चिखल भरपूर झालं होतं आणि चिखलामध्ये जायचं म्हणजे अवघड झालं होतं. गाडी तर स्लीप भरपूर व्हायला ती. स्लीप होताना कसं तर करून आम्ही सांभाळत सांभाळत आम्ही पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर ना आम्हाला दिसलं घर. घराजवळ दिसल्यानंतर ना एक पुढं होती गाडी. गाडी दिसल्यानंतर आम्ही गेलो. गेल्यानंतर ना कुत्री त्यांनी पाठ लागलेली आमच्या, त्यांना बाजूला ढकलून आम्ही गेलो आणि त्यांनी दाखवला आम्हाला साप कुठं आहे ते. मग गेल्यानंतर ना साप फणी काढून बसलेलं, कारण त्यांच्यातला कुठला तर एकटा त्याच्यावर घाव केलता. घाव केल्यावर ना असं एवढी मोठी जखम झाली की काय विचारू नका. सापाचं पाठीमागचं जे पार्ट आहे ते त्याला हलवतच येईना झालं होतं. मग तो फणी काढून बसलेला. काय तर आम्ही प्रयत्न करून त्याला तिथून उचलून घेतलो आणि तुम्हाला गाव दिसतच असेल की केवढा झाला आहे की त्याची पूर्ण हाडं बुकणं झाली होती. प्रयत्न करून आम्ही जेवढं होतं तेवढं त्याचं जीव वाचवण्याचा प्रयत्न केला आणि आमचा नागोदादा होता. नागोदादा साप व्यवस्थित उचलून घेतला आणि त्याचं ऑपरेशन करायचं आमचं प्लॅनिंग झालं. तर कराडकरमध्ये कराडकर कराडला फोन आम्ही लावून विचारलो तर त्यांनी म्हणाले हाडं जर बुकना झाली असली तर त्याचं काहीच उपयोग नाही, एक दोन दिवस जगेल आणि दोन दिवस जगल्यानंतर ना त्या सापाचं काही खरं नाही. मग आमच्याकडनं जेवढा प्रयत्न होतो तेवढा आम्ही प्रयत्न केलो. प्रयत्न केल्यानंतर ना त्या सापाचं ही अवस्था होती आणि तुम्ही पाहतायच सापाला जरा फणी त्याची कटपण झाली आणि सा साप एवढा डॅमेज झाला की काय विचारूच नको सा. तर आम्ही तिथनं साप उचलून घेतलो आणि उचलून घेऊन झाल्यानंतर ना त्याला व्यवस्थित बॅगेत भरून घेतलं. बॅगेत भरून घेतल्यावरनं आम्ही ट्रीटमेंट करण्यासाठी त्या सापाला व्यवस्थित रेस्क्यू केलं. रेस्क्यू करून झाल्यानंतर ना आम्ही ट्रीटमेंट करण्याच्या पाठीमागं लागलो. तर कराडच्या डॉक्टरांना फोन लावून आम्ही विचारलो की बाबा याच्यावर काय उपचार करता येईल. तर त्यांच्याकडून रिप्लाय आला की बाबा या सापाला खूप डॅमेज झाला आहे आणि ह्या डॅमेजमुळं त्याचं वाचणं म्हणजे नाही एक टेन पर्सेंट एवढंच होतं. मग नागोदा पण नाराज झाला आणि सूरजदा पण नाराज झाला आणि त्याला पाणी पाजवण्याचा प्रयत्न केला त्यांनी. पाणी पाजवलं, त्यांच्याकडनं जेवढा प्रयत्न होता तेवढं त्यांनी त्यांनी केलं आणि ते सगळं करून झाल्यानंतर साप पण निवांत झाला, कारण त्याला माहिती होतं की बाबा याच्या पुढं आपलं काय खरं नाही, कारण एवढं डॅमेज होणं म्हणजे कमीत कमी नाईंटी पर्सेंट त्या सापाचा जीव गेल्यासारखा होता. मग ह्यांनी दोघ दोघांनी हँडग्लव्ज घालून त्या सापाला वाचवण्याचा प्रयत्न खूप केला आणि हे काम करताना एवढं म्हणजे आपल्या हातात जीव धरून त्याच्यावर ट्रीटमेंट करण्यासारखं.